नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या लाडक्या YouTube channel successful future begins वर. मित्रांनो, भारतामध्ये क्रिकेट हा नुसता खेळ नाही तर धर्म म्हणून मानला जातो. प्रत्येक वयाचे व्यक्ती हे भारतामध्ये क्रिकेटचे शौकीन आहेत. मित्रांनो, त्याचबरोबर भारतामध्ये राष्ट्रीय स्तरावर क्रिकेटच्या अनेक स्पर्धा घेतल्या जातात, जशा की I P L, Syed Mushtaq Ali trophy, Ranji trophy, Vijay Hazare trophy इत्यादी. मित्रांनो, त्यांमध्येच एक स्पर्धा आहे इराणी ट्रॉफी, जी आता सध्या खेळली जात आहे. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का की इराणी ट्रॉफीचं नाव इराणी ट्रॉफी असे का ठेवण्यात आले? मित्रांनो, तुम्हाला जर नसेल माहिती तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक जरूर करा. मित्रांनो, इराणी कप हा भारतातील एक डोमेस्टिक स्पर्धा आहे जी दरवर्षी खेळली जाते. या स्पर्धेमध्ये दरवर्षी एक वार्षिक मॅच खेळली जाते, ज्या मॅचीमध्ये दरवर्षी रणजी ट्रॉफीमध्ये असलेला विजयी असलेला संघ आणि रेस्ट ऑफ इंडिया या दोन दोन संघांच्या दरम्यान एक मॅच खेळली जाते. मित्रांनो, भारताच्या विविध राज्यांतील सर्वोत्तम खेळाडूंची निवड या दोन संघांमध्ये केली जाते आणि ही निवड भारतीय क्रिकेट कंट्रोल बोर्ड म्हणजेच बी सी सी आय करते आणि त्यानंतर ही मॅच खेळली जाते. मित्रांनो, इराणी कप ह्या स्पर्धेचे नाव हे का पडले हे आपण जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, इराणी कप ह्या स्पर्धेचे नाव हे भारताचे पूर भारतातील पूर्व उद्योगपती व क्रिकेटप्रेमी जे डी इराणी यांच्या नावावरून पडलेले आहेत. मित्रांनो, जे डी इराणी हे भारतातील पूर्व महान उद्योजक होते. त्यांनी भारतीय क्रिकेटमध्ये अमूल्य योगदान केलं आहे. ते मुंबई क्रिकेट असोसिएशन याचे अध्यक्ष राहिलेले आहे. त्याचबरोबर बी सी सी आय म्हणजे भारतीय क्रिकेट कंट्रोल बोर्ड याचे सदस्य व अध्यक्ष देखील राहिलेले आहे. I C C म्हणजे क्रिकेट क I C C म्हणजे इंटरनॅशनल क्रिकेट काउन्सिल यांचे देखील ते सदस्य राहिलेले आहे. याच्या व्यतिरिक्त टाटा इंडस्ट्रीज यांचे अध्यक्ष, टाटा मोटर्स व टाटा स्टील याचे निर्देशक आणि भारतीय उद्योग परिसंघ याचे ते सदस्य राहिलेले आहे. त्यामुळे त्यांना काही सन्मान आणि पुरस्कार देखील मिळालेले आहेत. मित्रांनो, त्यांना एकोणीसशे सत्तरमध्ये पद्मभूषण, एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये पद्मविभूषण आणि बी सी सी आयचा लाईफ टाईम अचिव्हमेंट हा अवॉर्ड मिळालेला आहे. मित्रांनो, यावर्षी इराणी कप हा एक ऑक्टोबर ते पाच ऑक्टोबर या दिवसांदरम्यान खेळला जाणार आहे. या मॅचमध्ये मुंबई आणि रेस्ट ऑफ इंडिया हा संघ समोर येणार आहे. मित्रांनो, विशेष म्हणजे यामध्ये दोन मराठे कर्णधार समोर येणार आहे, ज्यामध्ये रेस्ट ऑफ इंडिया याचा कर्णधार ऋतुराज गायकवाड तर मुंबई यांचा कर्णधार हा अजिंक्य रहाणे राहणार आहे. तर मित्रांनो, आपणास हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आमच्या चॅनलवर असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.